नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, जर सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांचे secretary V P Menon sir जर नसती तर आजही आपल्याला भारतामध्ये फिरण्यासाठी विजा घ्यावा लागला असता. आजही भारतात एक वेगळा देश असता किंवा आणखी एक वेगळा पाकिस्तानच असता, ज्याने भारताच्या विमानांना त्याच्या हवाई क्षेत्रात उड्डाण करण्यास मनाई केली आणि त्याने भारताच्या नागरिकांची अशी हालाकीची स्थिती निर्माण केली ज्याची आपण आजच्या दिवसात कल्पनाही करू शकत नाही. कारण निजाम स्वतंत्र भारतात आपला एक स्वतःचा वेगळा देश बनून बसला होता आणि तो भारताच्या लोकांचा छळ करीत होता. महिलांवर बलात्कार, मुलींवर बलात्कार, रेल्वे लुटणे, चोरी करणे, खून, रक्तपात हा सर्व प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. त्याचा इतिहास काय आहे पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये हा चित्तथरारक संपूर्ण इतिहास. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा दिवस भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा आणि देशातील लोकांसाठी खूप आनंदी दिवस, कारण या दिवशी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून बाहेर पडला होता आणि पहिल्यांदाच स्वातंत्र्याचा राष्ट्रीय ध्वज भारतात फडकवला गेला. परंतु याच दरम्यान भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल आणि संपूर्ण मंत्रिमंडळ काही देशी संस्थानांमुळे आणि संस्थानिकांमुळे अस्वस्थ झाले आणि त्यापैकी सर्वात महत्त्वाचे सर्वांत विशेष देशी संस्थान, ज्याला सरदार पटेल यांनी स्वतः भारताच्या पोटात कर्करोग म्हटले, ज्याला देशातील जम्मू काश्मीरपेक्षाही महत्त्वपूर्ण मानण्यात आले. मित्रांनो, आपण हैदराबादच्या देशी संस्थानाबद्दल आणि हैदराबादच्या निजामाबद्दल व त्याच्या छळापासून शांततेपर्यंत आणि भारताच्या विलिनीकरणाच्या बंडखोरीबद्दल बोलत आहोत. सर्वप्रथम भारताच्या स्वतंत्रता पूर्व काळातील इतिहासात जाऊया. तेव्हा आपला देश भारत कसा होता आणि भारत ब्रिटिश राजवटीत कसा विभागला गेलेला होता. ब्रिटिशांनी प्लासीच्या लढाईत तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी बंगालच्या नवाब सिराजुद्दौलाचा पराभव केला. हे युद्ध भारतीय इतिहासातील महत्त्वपूर्ण वळण होते, ज्याने ब्रिटिश राजवटीचा पाया घातला, म्हणजेच ईस्ट इंडिया कंपनीचा पाया घातला. यामुळे बंगालच्या राजकारणावर ब्रिटिशांचे नियंत्रण झाले आणि ब्रिटिशांनी बंगालचे आर्थिक शोषण करण्यास सुरुवात केली. त्याचप्रमाणे येत्या काळात ब्रिटिशांनी भारतात अनेक महत्त्वपूर्ण युद्धे जिंकली, ज्याने संपूर्ण देशात ईस्ट इंडिया कंपनीच्या नियमांचा पाया घातला, ज्यामध्ये बक्सरचे युद्ध सतराशे चौसष्ट, कर्नाटकची लढाई सतराशे चाळीस ते सतराशे त्रेसष्ट ते आंग्ल-बर्मा वार अठराशे चोवीस ते अठराशे पंच्याऐंशी असे अनेक युद्ध ब्रिटिशांनी जिंकली आणि जवळपास संपूर्ण भारतामध्ये त्यांचे साम्राज्य वाढवले आणि जवळपास संपूर्ण भारतावरच त्यांनी राज्य केले. त्यांनी भारताच्या राजकारणात हस्तक्षेप केला, त्यांनी लोकांचे आर्थिक शोषण केले. त्याचप्रमाणे स्वतंत्र पूर्व भारत प्रामुख्याने दोन विभागांमध्ये विभागलेला होता. नंबर एक ब्रिटिश प्रांत आणि नंबर दोन रियासत राज्य म्हणजेच देशी संस्थानं.
ब्रिटिश प्रांत पूर्णपणे ब्रिटिशांच्या अधीन होते. संपूर्ण ब्रिटिशांचेच न्यायाधीश, नियम आणि कायदे होते. यात पंजाब, सिंध, युनायटेड प्रांत, बॉम्बे प्रांत, मध्य प्रांत, बंगाल प्रांत, मद्रास प्रांत इत्यादींचा समावेश होता. देशी संस्थानं राजवाडे चालवायचे, ज्यामध्ये जम्मू काश्मीर, बिकानेर, जोधपूर, वडोदरा, हैदराबाद, जुनागड, ट्रॅव्हनकोर इत्यादींचा समावेश होता. काही लहान आणि मोठे एकत्रित स्वतंत्र पूर्व भारतात पाचशे पासष्ट प्रिन्सली स्टेट होते, ज्यांना राजे आणि राजवाडे चालवायचे, पण तरीही ते ब्रिटिशांच्या अधीनच होते. असेच अनेक वर्ष लोटून गेले, पण तरीही भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतच होता. आणि नंतर एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या काळात द्वितीय विश्वयुद्धाने ब्रिटनला आर्थिक आणि सैन्य स्वरूपात कमकुवत केले. त्याचवेळी एकोणीसशे बेचाळीसमध्ये महात्मा गांधींनी सुरू केलेल्या भारत छोडो चळवळीने ब्रिटिश राजवटीला तीव्र विरोध केला. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू आणि इतर नेत्यांच्या नेतृत्वात भारतीयांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध अहिंसक आणि सशस्त्र संघर्ष केला. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि सोव्हिएत युनियनसारख्या देशांनी ब्रिटनला भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी दबाव आणला आणि भारतावर ब्रिटिश राजवट चालवणे ब्रिटिशांसाठी आर्थिकदृष्ट्या त्रासदायक ठरले. नंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद फौजने ब्रिटिश सैन्याच्या विरोधात सशस्त्र लढाई केली. त्यांनी ब्रिटिश राजवटीला आव्हान दिले आणि त्यांचे सामर्थ्य दाखविले. अखेरीस ब्रिटिशांनी भारतात सुमारे दोनशे वर्ष राज्य केल्यावर भारत सोडण्याचा निर्णय घेतला. दिनांक वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश पंतप्रधान क्लेमेंट एटली यांनी हाऊस ऑफ कॉमन्समध्ये भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. दिनांक चोवीस मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लॉर्ड माउंटबॅटन भारतातील व्हाईसराय म्हणून भारतात आले आणि त्यांनी सत्ता हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू केली. यावेळी मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद अली जिन्ना आणि मुस्लिम लीग यांनी मुस्लिमासाठी स्वतंत्र देशाची मागणी केली, ज्याला पाकिस्तान म्हटले जाईल. या कारणास्तव भारतात हिंदू आणि मुस्लिम तणाव वाढला. देशातील वातावरण तणावग्रस्त झालं. म्हणून माउंटबॅटन आणि इतर नेत्यांना असे वाटले की हिंदू आणि मुस्लिम या देशात एकत्र राहू शकत नाहीत. शेवटी तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी माउंटबॅटन योजनेची घोषणा झाली, ज्यामध्ये भारताचे विभाजन तसेच भारत आणि पाकिस्तान या दोन नवीन देशाच्या निर्मितीचा प्रस्ताव होता. त्या प्रस्तावामध्ये देशी संस्थानिकांसाठी खालील तरतुदी केलेल्या होत्या. नंबर एक, ब्रिटिश राजवटीची अधीनता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून संपेल आणि ते भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील होऊ शकतात. नंबर दोन, त्यांच्या इच्छेनुसार रियासत राज्यांना म्हणजे संस्थानिकांना भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील होण्याची परवानगी दिली जाईल. आणि नंबर तीन, जर राज्यांना हवे असेल तर ते स्वतंत्र देश म्हणून देखील राहू शकतात. त्यावेळी भारत आणि पाकिस्तानमध्ये पाचशे पासष्ट देशी संस्थानिक राज्य होते. त्यापैकी भारताकडे पाचशे बावन्न राज्य आणि पाकिस्तानच्या दिशेने तेरा राज्य होती. पाचशे बावन्न पैकी पाचशे एकोणपन्नास सोबत भारताने शामिलनामा या दस्तावेजावर स्वाक्षऱ्या घेतल्या आणि ते भारताचा भाग बनले. भारतात प्रवेशासाठी विलिनीकरण पत्र किंवा सहभाग पत्रवरती स्वाक्षरी गरजेची होती. म्हणूनच विलिनीकरण पत्र हे एक महत्त्वपूर्ण दस्तावेज होते, ज्याचा मसुदा तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर तयार करण्यात आला आणि पंचवीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर त्याला अंतिम रूप देण्यात आलं आणि त्याला स्वीकारण्यात आलं. अनेक देशी राज्य आणि त्यांच्या नवाब व राजांशी संवाद साधल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल आणि व्ही पी मेनन सर यांनी याचा मसुदा तयार केला होता. या दस्तावेजाचा उपयोग देशी संस्थानिकांना आणि संस्थानांना भारतीय संघात विलीन करण्यासाठी केला गेला. या दस्तावेजाच्या माध्यमातून संस्थानिकांच्या राजाने किंवा नवाबाने आपल्या संस्थानाला किंवा रियासतला भारत संघात विलीन करण्यास सहमती दर्शवली. तसेच संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि संदेशवहन या विषयांवर भारत संघाला हक्क दिले. अशा प्रकारे बहुतेक राज्य म्हणजेच देशी संस्थाने भारतामध्ये सरदार पटेल आणि व्ही पी मेनन सर यांनी सामील केली. परंतु तरीही तीन सर्वात मोठे आणि महत्त्वपूर्ण देशी संस्थानं जे भारतात प्रयत्नानंतरही विलीन होण्यास सहमत नव्हते आणि जिनांच्या भडकाव्यात येऊन पाकिस्तानमध्ये विलीन होण्याची शक्यता होती, जो भारतासाठी एक फार मोठा धोका होता. ते होते नंबर एक जुनागड, नंबर दोन जम्मू काश्मीर आणि नंबर तीन हैदराबाद. नंतर अत्यंत कठीण आणि अचूक प्रयत्नांनंतर सरदार पटेल आणि व्ही पी मेनन सर यांनी शेवटी लॉर्ड माउंटबेटन साहेबाच्या मदतीने त्यातील दोन संस्थानांना भारत संघात विलीन करण्यात यश आलं. त्यामध्ये जम्मू काश्मीर आणि जुनागड यांचा समावेश होता. दिनांक सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जम्मू काश्मीरचा राजा हरिसिंग यांनी भारतात विलिनीकरण करारावर स्वाक्षरी केली आणि जेव्हा भारतीय सैन्याने जुनागड ताब्यात घेतला तेव्हा नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जुनागड देखील भारतात विलीन झाले. मित्रांनो, प्रत्येक संस्थान आणि त्याच्या भारतात विलिनीकरणाचा एक अद्वितीय इतिहास आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये याबद्दल आपण सविस्तररित्या चर्चा करू. परंतु या दोन राज्यांव्यतिरिक्त भारताच्या अगदी मधोमध जे या दोन राज्यांपेक्षा अधिक महत्त्वाचे होते, जर ते तेव्हा भारतामध्ये विलीन झाले नसते तर भारताला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला असता आणि ते देशी संस्थान म्हणजे हैदराबाद देशी संस्थान होतं. यापुढे आपल्याला हैदराबाद देशी संस्थानाच्या विलिनीकरणाची भयानक कहाणी पाहायची आहे, जी आजही भारतीय विसरू शकत नाहीत.
सर्वप्रथम पाहूयात की नेमकं हे हैदराबाद देशी संस्थान काय होत. हैदराबाद रियासत हे ब्रिटिश राजवटीत भारतात स्वतंत्र राज्य म्हणून उदयास आले. हे राज्य निजामाच्या गुलामीत होतं, परंतु हैदराबाद राज्याचा उगम सतराशे चोवीस मध्ये झाला होता, जेव्हा निजाम उल मुल्कने स्वतःला स्वतंत्र घोषित केले. तथापि ते औपचारिकपणे ब्रिटिशांच्याच अधीन होते. हैदराबाद रियासतची स्थापना सतराशे चोवीस मध्ये निजाम उल मुल्क यांनी केली, जो मुघल साम्राज्याचा उच्च पदस्थ अधिकारी होता. नंतर हैदराबादच्या निजामाने या राज्यावर राज्य केले. हैदराबाद प्रिन्सली राज्याचे क्षेत्रफळ सुमारे दोन लाख बारा हजार चौरस किलोमीटर होते, जे एकट्या फ्रान्स, जर्मनी आणि ब्रिटनच्या क्षेत्रफळापेक्षा अधिक होते. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये त्याची लोकसंख्या सुमारे एक कोटी साठ लाख होती, ज्यामध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या हिंदू आणि केवळ वीस टक्के मुस्लिम होते. सन एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये हैदराबाद हे एक महत्त्वपूर्ण आर्थिक केंद्र होते, ज्यात शेती, उद्योग आणि व्यापार ही प्रमुख क्षेत्रे होती. त्यावेळी हैदराबादच्या राजवटीत सध्याचे तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमधील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश होता. जर आपण हैदराबादच्या राज्यकर्त्याबद्दल बोललो तर शासक निजाम मुर उस्मान अली खान भारताच्या आझादीच्या वेळी तेथील शासक होता, ज्याला असफ जा सात म्हणून देखील ओळखले जात असे, ज्याने एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या काळादरम्यान राज्य केले. त्याचे संस्थान युरोपमधील बऱ्याच देशांपेक्षा मोठे होते. त्यावेळी हैदराबादचा निजाम हा जगातील सर्वात श्रीमंत माणूस होता, ज्याची एकूण मालमत्ता दोनशे तीस अब्ज डॉलर्स एवढी होती. त्याच्याकडे एकशे पंच्याऐंशी कॅरेटचा जेकब हिरा होता, तो त्याने पेपरवेट म्हणून वापरला. निजामाने एलिझाबेथ द्वितीयला एक हिऱ्यांचा हार भेट म्हणून दिला होता, जो राणीने आपल्या लग्नात घातला होता. निजाम जिथे जाईल तेथे त्याला एकवीस तोफांची सलामी देण्यात येईल. निजामाकडे खूप मोठ्या प्रमाणात संपत्ती होती, जिला तो ब्रिटिश सरकारला आर्थिक सहाय्य म्हणजेच वित्त पुरवठा करण्यासाठी वापरत असे. द्वितीय विश्वयुद्धादरम्यान ब्रिटनला त्याने साठ लाख पौंड इतका वित्त पुरवठा केला होता. ब्रिटिश सरकारशी त्याचे संबंध बळकट करण्यात निजामच्या आर्थिक मदतीने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. भारताच्या स्वातंत्र्यानंतर ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा सरदार वल्लभभाई पटेल यांचे सचिव सर व्ही पी मेनन जेव्हा हैदराबादच्या निजामाकडे शामिलनामा कागदपत्रावर हस्ताक्षर घ्यायला आले, तेव्हा निजामाने स्वाक्षरी करण्यास नकार दिला, कारण त्याला स्वतःचा एक स्वतंत्र देश बनवायचा होता. त्याने संयुक्त राष्ट्राला एक पत्र लिहिले आणि या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी देखील केली. यानंतर स्टँड स्टील अग्रीमेंट करार एकोणीसशे सत्तेचाळीस मध्येच झाला, हैदराबादचा निजाम आणि भारत सरकार यांच्यात हा करार झाला, ज्याचा मसुदा व्ही पी मेनन सर आणि हैदराबादच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे तयार केला होता. व्ही पी मेनन सरने या कराराच्या मसुद्याला अंतिम रूप देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. स्टँड स्टील कराराचे उद्दिष्ट म्हणजे रियासत राज्याची स्थिती जशीच्या तशी राखणे होते, जेणेकरून त्यांनी पाकिस्तानमध्ये विलीन करण्याची चूक करू नये आणि भारतातील विलिनीकरणाच्या मुद्द्यांवर निर्णय घेण्यासाठी वेळ देणे होय. याच करारात हैदराबादच्या संस्थानाने भारताबरोबर शांतता व स्थिरता राखण्याचे आश्वासन दिले आणि कराराअंतर्गत भारत सरकारने हैदराबादच्या राज्यातील अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करण्याचे वचन दिले. परंतु यानंतर निजामाने स्टँड स्टील कराराचा गैरवापर करण्यास सुरुवात केली. त्याने हैदराबादच्या हवाई क्षेत्रात भारताच्या विमानांना उड्डाण करण्यास मनाई केली. या व्यतिरिक्त निजामाने हैदराबाद राज्यात भारतीय चलनाच्या वापरावर देखील बंदी घातली. भारतीय रेल्वेच्या कार्यावर बंदी घातली. याही पुढे रेल्वेतील लोकांना लुटण्यास सुरुवात केली. भारतीय पोस्टल सेवांवर बंदी घातली गेली. भारतीय चालीरीतींच्या संग्रहातही बंदी घातली गेली. पुढे हैदराबादच्या रझाकारांनी हिंदूंवर अत्याचार आणि हिंसाचाराच्या घटना घडवल्या. हैदराबाद संस्थानात ऐंशी टक्के लोक हिंदू होते, म्हणजेच मेजॉरिटी हिंदूंची असताना देखील रझाकारांनी हिंदूंवर हल्ला केला आणि त्यांची मालमत्ता लुटली. रझाकारांनी हिंदू महिलांवर, मुलींवर बलात्कार केला आणि त्यांचे अपहरण केले. हिंदू मंदिरे आणि इतर धार्मिक स्थळांचे नुकसान करण्यात आले. त्याचवेळी हिंदूतून मुस्लिममध्ये बलपूर्वक धार्मिक रूपांतरण करवण्यात आले. या घटनांमुळे हैदराबादमधील परिस्थिती अस्थिर आणि गंभीर झाली. हैदराबादच्या राज्यावरील निजामाचे नियंत्रण राखण्यासाठी आणि भारतातील विलिनीकरणाला विरोध करण्यासाठी रझाकार ही एक अर्धसैनिक स्वैच्छिक शक्ती होती, म्हणजेच हैदराबादी स्वैच्छिक सेना होती. याची स्थापना एकोणीसशे अडतीसमध्ये बहादूर यार जंग यांनी केली होती आणि नंतर कासिम रिजवीने याचे नेतृत्व केले. हैदराबादमधील रझाकारांच्या अत्याचाराविरुद्ध बरेच निषेध झाले. त्या प्रात्यक्षिकांचे नेतृत्व हिंदू महासभा आणि आर्य समाज यांच्यासह विविध गटांनी केले. अशा प्रकारे हैदराबादच्या संस्थानात तणाव वाढतच गेला. शेवटी पाकिस्तानच्या हस्तक्षेपाचेही काही चिन्ह दिसू लागली. म्हणूनच भारत सरकारला लष्करी कारवाई करण्यास भाग पाडले गेले. त्यानंतर सात सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीत मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल दोघेही उपस्थित होते. नेहरूला शांततेच्या मार्गाने समस्येचे निराकरण करायचे होते, परंतु पटेल लष्करी कारवाईच्या बाजूने उभे होते.
शेवटी पटेलने प्रत्येकाला पटवून दिले की येथे सैन्य कारवाई केल्याशिवाय प्रश्न सुटणार नाही आणि येथूनच ऑपरेशन पोलोची प्लॅनिंग सुरू झाली. ऑपरेशन पोलो, ज्याला पोलीस कारवाई देखील म्हणतात, हे तेरा ते अठरा सप्टेंबर या पाच दिवसांच्या दरम्यान करण्यात आले. ही एक भारतीय सैन्याची लष्करी कारवाई होती, ज्याद्वारे हैदराबाद संस्थानाला भारतीय संघात विलीन करण्यात आले. ही मोहीम ऑपरेशन पोलो कोडनेमने चालवली गेली, कारण निजामाच्या सैन्यात सुमारे पाच हजार घोडस्वार होते, म्हणून हैदराबादला पोलोचे शहर असेही म्हटले जात असे. या ऑपरेशनमध्ये भारतीय सैन्याच्या लष्करी प्लॅनिंग आणि कारवाईचे नेतृत्व major general J N Chaudhari यांनी केले. भारतीय सैन्याच्या सुमारे छत्तीस हजार सैनिक आणि हैदराबादच्या बाजूने चोवीस हजार हैदराबादी सैनिक तसेच हैदराबाद राज्यातील सुमारे दोन लाख रजाकार होते. नऊ ते बारा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या चार दिवसांत ऑपरेशन पोलोची प्लॅनिंग केली गेली, ज्यात कागजी लॉजिस्टिक तयार करणे, वेढा घालणे आणि सीमाभोवती प्रतिस्पर्ध्याला वेढण्याचा प्लॅन समाविष्ट होता. दिनांक तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑपरेशन पोलोचा पहिला दिवस पहाटे चार वाजता भारतीय सैन्याने हैदराबाद राजवटीत प्रवेश केला. भारतीय सैन्याने चारही बाजूने हैदराबादच्या सैनिकांना वेढण्याची योजना आखली होती. पाश्चात्य सैन्याने नालदुर्गवर यश मिळवले. एक महत्त्वाचा पूल आणि मार्ग भारतीय सैन्याच्या ताब्यात आला. नंतर आर्मर ग्रुप पुढे सरसावला आणि उमरगापर्यंत पोहोचला. ईस्टर्न फोर्स रुद्राने बेजवाडा सूर्यपेट लाईन पासून हल्ला सुरू केला. त्याचबरोबर भारतीय वायुसेनेच्या हल्ल्यामुळे वाटेतील हैदराबाद राज्याने लावलेला अँबुसही साफ झाला. दिनांक चौदा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑपरेशन पोलोचा दुसरा दिवस भारतीय सैन्याचा मोर्चा आणखीनच तेज करण्यात आला आणि उमरगा ते राजेश्वर पर्यंत भारतीय सैन्याने आपले कब्जे केले. बरेच रस्ते आणि किल्ले काबीज करण्यात आले. हैदराबाद सैन्याचा जागोजागचा अँबुस नष्ट करण्यात आला. बऱ्याच लहान शहरांवर कब्जा करण्यात आला. दिनांक पंधरा आणि सोळा सप्टेंबर भारतीय सेना हैदराबाद शहराजवळ पोहोचली. आतापर्यंत हैदराबाद सैन्याचं डिफेन्स सिस्टम पूर्णपणे विस्कळीत झालं होतं. रजाकार आणि हैदराबाद सैन्याची युनिट बऱ्याच ठिकाणी पळून गेली. अनेकांनी आत्मसमर्पण केले आणि अशा प्रकारे हैदराबादच्या मुख्य मार्गांवर आणि हैदराबादच्या रस्त्यांवर भारतीय सेनेचा पूर्णपणे कब्जा म्हणजेच नियंत्रण झालं. परंतु या भारतीय सेना आणि हैदराबादच्या लढाईमध्ये भारतीय सेनेच्या अधिकृत अहवालानुसार सुमारे सहासष्ट भारतीय जवान शहीद झाले आणि सुमारे शंभर ते दीडशे सैनिक जखमी झाले. ही संख्या हैदराबादच्या तुलनेत कमी होती, कारण भारतीय सैन्याने हे ऑपरेशन अतिशय सुनियोजित पद्धतीने आणि जलद गतीने तसेच वायुसेनेच्या मदतीने यशस्वी करण्यात आलं होतं, ज्यामध्ये हैदराबाद राज्यातील सैन्य अनियमित होते आणि रजाकारांनाही कोणतेही विशेष प्रशिक्षण नव्हते, म्हणून हैदराबादच्या संस्थानाला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबद्दल बरेच वाद आहेत, परंतु तरी असा अंदाज आहे की हैदराबादी सैनिक आणि रजाकार मिळून सुमारे तेराशे ते दोन हजार पर्यंत ठार झाले असतील. हजारो जखमी झाले किंवा कैद बनवले गेले. मोठ्या संख्येने रजाकारांनी आत्मसमर्पण देखील केले आणि बरेच पळूनही गेले.
जर त्यावेळच्या हैदराबाद राज्यातील नागरिकांच्या मृत्यूचा विचार केला तर तो सर्वात वादग्रस्त विषय राहिलेला आहे, कारण केवळ काही हजार नागरिक मरण्याचा सरकारी आणि भारतीय सैन्याच्या अहवालात उल्लेख केला गेला आहे. पण सुंदरलाल समितीचा अहवाल एकोणीसशे एकोणपन्नास जो की गोपनीय ठेवला गेला, त्यात सुमारे सत्तावीस हजार ते चाळीस हजार नागरिकांच्या मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. यामागचे कारण म्हणजे जातीय हिंसा तसेच ऑपरेशन पोलो ही आहे. बऱ्याच स्वतंत्र संशोधकांचा असा विश्वास आहे की या सर्व संख्या विवादित आहेत, वास्तविक संख्या वेगवेगळ्या क्षेत्रात भिन्न असल्या पाहिजेत. शेवटी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलोचा शेवटचा दिवस, हैदराबादी सैन्य आणि निजाम यांनी भारतीय सैन्यासमोर आपले गुडघे टेकले आणि आत्मसमर्पण केले. आता हैदराबादी रियासत म्हणजे हैदराबादी राजसी राज्य पूर्णपणे भारतीय सैन्याच्या ताब्यात होते आणि अखेरीस या हैदराबादच्या मूळ रहिवाशांना आणि संस्थानाला सर्वांच्या भारतात, प्रिय भारतात समाविष्ट करण्यात आले. मित्र हो, यात अजून एक विशेष गोष्ट सांगायची म्हटलं तर याच हैदराबाद संस्थानाबरोबरच आपल्या महाराष्ट्रातील मराठवाडाही स्वतंत्र झाला, कारण मराठवाडा हैदराबाद संस्थानाच्या अधीन होता. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठवाड्यात आंदोलने सुरू झाली, ज्यात अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आणि महिलांनी सक्रिय सहभाग घेतला. आपला संपूर्ण मराठवाडा म्हणजे महाराष्ट्रातील आठ जिल्हे, छत्रपती संभाजीनगर जे पूर्वीचे औरंगाबाद, जालना, बीड, धाराशिव म्हणजेच पूर्वीचे उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली हे सर्व जिल्हे निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाले. म्हणूनच मित्र हो, लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या शहीदांच्या बलिदानाचे स्मरण आणि सन्मान करण्यासाठी दरवर्षी सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून मोठ्या अभिमानाने आणि देशभक्तीने साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात शाळा, महाविद्यालय आणि शासकीय संस्थांमध्ये ध्वजारोहण, सांस्कृतिक कार्यक्रम आणि रॅली आयोजित केल्या जातात.